amravati शहरात सुरू असलेल्या एका महत्त्वाच्या मोहिमेबद्दल आपण बोलणार आहोत. अमरावती पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी मिशन वाईप आऊट या अंतर्गत शहरातील अंमली पदार्थ तस्करांविरोधात एक मोठी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत पोलिसांनी आतापर्यंत मोठी कारवाई केली असून कोट्यवधी रुपयांचे ड्रग्ज आणि गांजा जप्त करण्यात आला आहे. ही मोहीम नेमकी काय आहे, पोलिसांनी कोणकोणती पावले उचलली आहेत आणि या मोहिमेमुळे शहरात काय बदल अपेक्षित आहे, हे जाणून घेण्यासाठी पाहूया हा विशेष रिपोर्ट. अमरावती पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वाखाली शहरात मिशन वाईप आऊट ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश अमरावती शहर अंमली पदार्थ मुक्त करणे हा आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत DCP Shinde यांनी या मोहिमेची माहिती दिली आहे. पोलिसांनी आतापर्यंत या मोहिमेअंतर्गत 8 आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे MD drugs जप्त करण्यात आले आहेत. त्याचबरोबर 31 लाख रुपयांचा गांजा जप्त करत अंमली पदार्थ तस्करांना मोठा धक्का दिला आहे. एवढेच नाही तर शहरात अवैधरित्या सुरू असलेल्या हुक्का पार्लरवरही पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत 5 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त चावरिया यांनी अमरावतीकरांना आवाहन केले आहे की जर शहरात कुठेही अंमली पदार्थांची विक्री होत असेल तर तत्काळ संबंधित पोलीस ठाण्यात माहिती द्यावी. माहिती देणाऱ्या व्यक्तीचे नाव गुप्त ठेवले जाईल, तसेच त्याला योग्य बक्षीसही दिले जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले.
ऑपरेशन वाईपआउट ही जी मोहीम आहे ही म्हणजे ड्रग्ज विरोधी मोहीम आहे. ही जवळपास आजपासून 13 तारखेपासून तर 17 ऑगस्टपर्यंत ही मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवली जाणार आहे आणि आपल्या राज्यामध्ये देखील. आणि त्या अनुषंगाने आज ऑपरेशन वाईपआउट ही जी मोहीम आहे ही अमरावती शहरामध्ये आपण ती लॉन्च केलेली आहे. ड्रग्सच्या विरोधात कारवाया ह्या आधीपासूनच सुरू आहे, परंतु याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती व्हावी त्याच्यासाठी विशेष आम्ही याच्यावर भर देणार आहे की जनजागृती आणि काउन्सिलिंग याच्यावर आम्ही भर देणार आहोत. तर हे सतत आता 13 तारखेपासून 17 तारखेपर्यंत रोज विविध जनजागृतीचे कार्यक्रम आम्ही शहरामध्ये घेणार आहोत. याच्यामध्ये आता आज तर हे आम्ही पोस्टर आणि एक पुस्तिका लॉन्च केलेली आहे. उद्या सायकल रॅली आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच जे महत्त्वाचे चौक आणि काही गर्दीचे ठिकाणं, शाळा, कॉलेजेस आहे तिथे पण आमचे अधिकारी वगैरे जातील आणि त्या ठिकाणी पण काउन्सिलिंग करतील आणि याच्या संदर्भात जनजागृती वगैरे करतील. तर शाळा, कॉलेजेस आणि हे विद्यार्थी आमचं मेन जो टार्गेट एरिया आहे तो विद्यार्थी आहे. याच्यामध्ये असं आहे की बऱ्याच जणांना याबद्दलची माहिती असते, परंतु त्यांना भीती असते की आपण ही जर माहिती दिली आणि आपलं नाव जर कळालं आरोपींना वगैरे तर आपल्याला त्रास होऊ शकतो. तर मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की जो कोणी ही माहिती देईल त्याचं नाव आम्ही गोपनीय ठेवणार आहोत आणि त्याला योग्य ते बक्षीस पण आम्ही देणार आहोत. कुठल्याही पद्धतीने त्याचं नाव आम्ही कुठेही ते जाहीर होणार नाही याची संपूर्ण आम्ही खबरदारी घेणार आहोत. याच्यामध्ये कारवाई जी आहे गुन्हे शाखेचे पथक पण करता आहेत, पोलीस स्टेशनच्या मार्फतीने पण कारवाई झालेल्या आहेत आणि म्हणजे हा विषय जो आहे आम्ही अतिशय गांभीर्याने घेतलेला आहे.
ही मोहीम विशेषतः शाळा आणि महाविद्यालयांच्या आसपासच्या परिसरावर केंद्रित आहे. शहरातील तरुणाईला अंमली पदार्थांच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी पोलीस हे पाऊल उचलत आहे. या मोहिमेत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा सहभागही महत्त्वाचा आहे. अनेक विद्यार्थ्यांनी सिटी न्यूज चॅनलशी बोलताना नशा सेवनाच्या विरोधात आपली भूमिका स्पष्ट केली. केंद्र शासनाच्या संपूर्ण भारत नशामुक्त या अभियानाचा एक भाग म्हणून महाराष्ट्रातही मोहीम राबवली जात आहे.
Sakshi Praveen Dharmadhikari. I am from Raisoni University, BTech CSE. मी एवढंच सांगू शकेन की आत्ता जे आपण वया म्हणजे जे यूथ वगैरे आहेत त्यांनी थोडं नशेपासून दूर राहायला पाहिजे. वयानुसार आपल्या म्हणजे किती टेन्शन वगैरे याच्यापासून दूर करण्यासाठी आजकालचे पोरं पोरी ड्रग्स, सिगरेट, हुक्का वगैरे याच्यापासून खरंच थोडं दूर राहिलं तर स्वतःच्या हेल्थसाठी गोष्ट बरीचशी चांगली राहील.
माझं नाव मधुरा आहे. मी GH Raisoni university amravati मधनं आहे. तर जसं की सरांनी सांगितलं की गांजा, ड्रग्स हे सगळं खूप आपल्यासाठी हानिकारक आहे. तर खरंच या सगळ्यापासून दूर राहायला पाहिजे. त्यांनी आपल्या हेल्थवर खूप असर होते.
जसं की सरांनी सांगितलं की ड्रग्ज, गांजा यापासून दूर राहायला पाहिजे, कारण याने आपल्या हेल्थवर किंवा करिअरवर इफेक्ट पडू शकतो, म्हणून या सगळ्यांपासून दूर राहायचं.
My name is Prachi Ramkishan Madavi. आज या प्रोग्राममध्ये आम्हाला खूप काही माहिती झालं आहे, लाईक ड्रग्स कसं काही इफेक्ट करताय, not just future but your health too. तर याबाबतीत अवेअरनेस म्हणजे ठेवणं, पसरवणं, it's really good thing to thought.
आहे. मी चंद्रपूर जिल्ह्यातली आहे. तर या जो कार्यक्रम झाला आहे याविषयी मी असं म्हणणार की हे फार चांगली गोष्ट असं झाल्याबद्दल. आणि आजच्या युवकांना हे जाणणं आवश्यक आहे की ड्रग्सपासून दूर राहणं खूप आवश्यक आहे आणि यामुळे आपल्याला जे आपलं समोरचं जीवन आहे याला नष्ट करण्याऐवजी आपल्या हातात आहे की आपण याला कसं जगू शकतो. तर यामुळे जर आपण याची जितकं दुरी बनवून ठेवणार तितकं आपल्यासाठी चांगलं असतं.
मिशन वाईप आऊट ही केवळ एक पोलीस मोहीम नाही, तर amravati शहराच्या उज्ज्वल भविष्याकरिता एक महत्त्वाचा प्रयत्न आहे. पोलीस प्रशासनाने उचललेले हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद आहे. मात्र ही मोहीम यशस्वी करण्याकरिता अमरावतीमधील प्रत्येक नागरिकाचा सहभाग आवश्यक आहे. आपल्या शहराला नशामुक्त करण्याकरिता आपणही पोलिसांना सहकार्य करूया आणि अंमली पदार्थांच्या या विळख्यातून आपल्या तरुणाईला वाचवूया.